जय शिवराय मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली होती की नेमका पी एम किसानचा जो काय येणारा एकोणीसवा हप्ता आहे तर तो नेमका हप्ता कधी भेटणार आहे, तसेच याच्यासाठी नेमकं तुम्हाला काही करावं लागणार आहे का, तसेच याच्या संदर्भात काही जे काही महत्त्वाचे असे अपडेट आहे हेच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये देणारी एक महत्त्वपूर्ण योजना म्हणजे pm किसान योजना आणि या योजना योजनेच्या अंतर्गत राज्यातील सर्व शेतकऱ्यांना प्रतिवर्षी सहा हजार रुपये असे दिले जातात. तर मित्रांनो, आता याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली होती मोठ्या प्रमाणामध्ये की जो काही येणारा हप्ता आहे तर तो हप्ता कधी जमा होणार आहे, तर मित्रांनो याची तारीख आता या ठिकाणी जाहीर झालेली आहे चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता राज्यातील जे काही पात्र असलेले शेतकरी तर, तर त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. तर मित्रांनो, आता याच्या अंतर्गत नेमके पात्र शेतकरी कोणते आहेत, तर मित्रांनो याच्यामध्ये pm किसान योजनेच्या अंतर्गत ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण झालेली तर, तर असे सर्व शेतकरी याच्या अंतर्गत पात्र केलेले आहेत आणि ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण झाली नाही तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपली K Y C C S C या सेंटरवर तुम्हाला जाऊन करायची आहे. कारण की पूर्वी ज्या शेतकऱ्यांनी के वाय सी केली होती तर ती तुमच्या आधार कार्डाचा मोबाईल नंबर लिंक असेल तर त्याच्या सहाय्याने केली होती, परंतु आता हा ओ टी पीचा पर्याय बंद झालेला आहे. तुम्ही बायोमेट्रिकच्या पद्धतीने तुमची के वाय सी करू शकता. हे शासनाच्या माध्यमातून एक नवीन अपडेट आलेलं आहे. याचं कारणच असं आहे की जे काय मयत झालेले शेतकरी तर, तर असे सर्व शेतकरी याच्यापासून अपात्र केले जाणार आहेत आणि जे काही पात्र शेतकरी तर, तर अशा सर्व शेतकऱ्यांना इथून समोर याचा लाभ दिला जाणार आहे. आणि याच्यानंतर एक दुसरं महत्त्वाचं म्हणजे तुमची लँड सीडिंगचं जे काय रेकॉर्ड आहे तर ते यस असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही याच्या अंतर्गत पात्र असणार आहेत. आता मित्रांनो, आता हा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना दिसत आहे, कारण की जर तुम्ही तहसील कार्यालयाला गेले तर त्या ठिकाणीसुद्धा तुमचा प्रॉब्लेम दूर होत नाही, तसेच जर तुम्ही कृषी ऑफिसला गेले तर त्या ठिकाणीसुद्धा तुमचा हा प्रॉब्लेम दूर होत नाही. तर कृषी ऑफिसवाले सांगतात की तहसीलला जा किंवा तहसीलवाले सांगतात कृषी ऑफिसला जा, आणि जर दोघांकडे जमत नसेल तर ते सांगतात की तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी त्या नोडल अधिकाऱ्याला भेटा. आता नोडल अधिकारी म्हणजे सरळ सरळ जिल्हा अधिकारी असतो आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांचं त्या जिल्हाधिकाऱ्याला भेटणं शक्य नसतं, त्याच्यामुळं हे सर्व शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये या योजनेपासून वंचित राहिले होते. तर असा या सर्व शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा आणि एक महत्त्वाचा अपडेट म्हणजे ह्या सर्व शेतकऱ्यांनी आजच आपली फार्मर युनिक कार्ड काढून घ्या. या कार्डाच्या माध्यमातून जर तुम्ही कार्ड काढलं तर तुमच्या नावाने जे काय सातबारा असेल तरी संपूर्ण सातबारा तुमच्या आधार कार्डाला लिंक होणार आहे आणि तुमचा जो काय प्रॉब्लेम आहे तो कदाचित दूर होऊ शकतो. अशा प्रकारचे एक महत्त्वाची प्रशंसा करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा लँड सीडिंगचा प्रॉब्लेम आहे तर अशा सर्व शेतकऱ्यांनी आजच आपलं फार्मर I D काढून घ्या आणि हे कार्ड काढण्यासाठी तुम्हाला तुमच्या जवळच्या सी एस सी सेंटरवर जायचं आहे आणि याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही कार्ड काढू शकता. आणि जर तुमचं आधार कार्ड अपडेट नसेल किंवा तुमच्या आधार कार्डाचा मोबाईल नंबर लिंक नसेल तर तुम्हाला जे काही जवळचं आधार सेंटर आहे तर त्या ठिकाणी जाऊन तुमच्या आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक करू शकता. आणि हा मोबाईल नंबर लिंक झाल्याच्यानंतर एक ते दोन दिवसामध्ये हा नंबर लिंक होऊन जातो आणि परत तुम्ही कार्ड काढू शकता. कारण की चोवीस तारखेच्या तुम्ही तुमचं कार्ड काढून घ्या, तुमच्या सातबाऱ्याला आधार लिंक करून घ्या, कारण की जो काय येणारा पी एम किसानचा हप्ता एकोणीसवा तर तो तुमच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतो. आता याच्यानंतर एक सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे तुमच्या खात्याला आधार लिंक असणं गरजेचं आहे, कारण की राज्य शासनाच्या माध्यमातून एक महत्त्वाची प्रणाली राबवली जात आहे, ती म्हणजे डी बी टी, अर्थातच डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर. म्हणजे राज्य शासनाच्या माध्यमातून जो काही पैसा टाकला जातो तर सरळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये यावा, तर याला डी बी टी प्रणाली म्हणलं जातं. अतिशय महत्त्वाची अशी प्रणाली आहे. आता ही डी बी टी नेमकं कसं समजायचं हे जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्हाला माय आधार या साईटवरती जायचं आहे आणि या साईटवर आल्याच्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकून लॉग इन करून घ्यायचं आहे. आणि हे लॉग इन केल्याच्यानंतर तुमच्या मोबाईल नंबरती एक सहा अंकी ओ टी पी पाठवला जातो आणि त्याच्यानंतर ही प्रोफाईल लॉग इन झाल्याच्यानंतर तुम्हाला पाच नंबरला एक पर्याय दाखवला जाईल की बँक लिंक स्टेटस, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि आता त्यावर क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला दाखवलं जाईल की तुमच्या बँक खात्याला आधार लिंक आहे का नाही, त्याच्यानंतर कोणतं खाते लिंक आहे किंवा कधीपासून लिंक आहे. तर अशा पद्धतीने तुमचा जो काही आधार लिंकचा प्रॉब्लेम आहे तर तो त्या ठिकाणी दूर होणार आहे. आणि जर तुमच्याच्यानं हे शक्य नसेल तर सरळ तुम्ही तुमच्या पोस्टाचं खातं काढून घ्या आणि हे पोस्टाचं खातं काढल्याच्यानंतर अवघ्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या बँक खात्याला आधार लिंक होतं आणि तुमच्या तिन्ही अटी पूर्ण होतात. आणि त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं ई के वाय सी, त्याच्यानंतर लँड सीडिंग आणि तुमचा आधार लिंक, ह्या तिन्ही जर अटी तुमच्या पूर्ण असतील तर तुम्हाला पी एम किसानचा येणारा हप्ता मिळणार आहे. आणि याच्यानंतर एक सर्वात महत्त्वाचं आणि शेवटचं काम म्हणजे आता नवीन आलेलं आहे ते म्हणजे फार्मर युनिक कार्ड. तर मित्रांनो, राज्यातील सर्व शेतकऱ्यांना आवाहन केलं जात आहे की हे तुमचं कार्ड काढून घ्या आणि हे कार्ड काढल्याच्या नंतर तुमच्या सातबाराला आधार लिंक होतं आणि हे आधार लिंक झाल्याच्यानंतर लगेच तुम्हाला ह्या हप्त्याचं वितरण केलं जाणार आहे. आता मित्रांनो, हे कार्ड नेमकं का काढायचं, कारण की राज्य शासनाच्या माध्यमातून ज्या काही योजना राबवल्या जातात तर मोठ्या प्रमाणामध्ये बोगस जे काही लाभार्थी आहे तर याचा लाभ घेत असतात की ज्यांच्या नावानं जमीन नसून देखील ते या योजनेचा लाभ घेत असतात आणि काही शेतकऱ्यांची जमीन विकली आहे आणि ते सुद्धा शेतकरी याच्या अंतर्गत लाभ घेत असतात. तर अशा सर्व शेतकरी याच्या अंतर्गत अपात्र केले जाणार आहेत आणि ज्या शेतकऱ्यांच्या नावानं खरोखरच जमीन आहे आणि जे शेतकरी सातबारा असून देखील याच्यापासून अपात्र केले जात होते तर अशा सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा मिळणार आहे आणि हे सर्व शेतकरी या फार्मर I डीच्या का मा माध्यमातून पात्र केले जाणार आहेत. आणि जो का एकोणीसवा हप्ता आहे तर चोवीस फेब्रुवारी या दिवशी राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित केले जाणार आहे. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वाचं अपडेट पी एम किसान योजना तसेच नमो शेतकरी योजना जी की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केले आहेत. तर मित्रांनो, हे तर चला आता भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.